मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग तेरा. तुम रूठी रहो मैं मनाता रहूं, इन अदाओं पे और प्यार आता है. आर्याच्या कपड्यांचे गठ्ठे घड्या करताना आपसुकच एक एक टी शर्टवर नजर. हे काही टी शर्ट्स आर्याला लहान होत आहेत. उंची वाढली ना, आत्ताच बाजूला करून ठेव, नंतर गोंधळ नको. असंही काही दिवसांनी हे सर्व सामान शिफ्ट होईल आर्या जियाच्या नवीन रूममध्ये. राजीवने किती सुंदर आणि मोठा वॉर्डरोब बनवून घेतला आहे. काल दोघींच्या रूममध्ये डोकावून पाहिलं ना मी. काम सुरू होतंच. कार्पेंटर म्हणाले पुढच्या रविवारपर्यंत संपेल. मग पुन्हा एकदा सर्व सामान त्या दोघींच्या रूममध्ये नीट मांडावं लागेल. आर्याला तर किती घाई, कधी एकदा नवीन रूम पाहायला मिळते. उत्सुकता तर मलाही आहेच आमच्या बेडरूमची. सर्वच काही मी माझ्या आवडीने निवडलंय. राजीवना आवडेल ना? आवडेल नक्कीच. असंही ते म्हणालेत, जो आपकी पसंत वही हमारी पसंत. राजीव, पूर्ण सजली की खूप सुंदर दिसेल ना आपली बेडरूम? आपल्या दोघांचं घरटं, फक्त दोघांचं. हं. आपल्याच नादात गालावर गोड हसू, स्वप्नवत डोळे अन घड्यावर घड्या रचत कपड्यांच्या गठ्ठ्यांची उंची इतकी अति झाली की ढीग कोलमडला. घड्या पडल्या अन सोबत हिच्या स्वप्नांचा मनोराही ढासळला. हा काय विचार करत होते मी? आमची बेडरूम? काय करायची बेडरूम? आम्हाला थोडीच एकत्र राहायचंय. पण म्हणजे राजीवनी बेडरूम्सचे काम पण थांबवले असेल का? म्हणजे आता ते तसंच अर्धवट राहणार का? जिया आलीच आत पुन्हा एकदा बाय करायला. मेघाच्या गळ्यात पाठीमागून हात टाकले. मम्मा, मी डॅडशी बोलणार आहेच, पण माझ्याकडून डॅड कन्व्हिन्स नाही झाला तर तू बोलशील ना त्याच्याशी, प्लीज? कानाजवळ हळुवार विनंती. हिने मान तिरपी करत जियाच्या गालावर थोपटले. हसली कसनुसं. बोलशील ना मम्मा? डॅड तुझं सगळं ऐकतो. तू समजावलं तर नक्की ऐकेल. मम्मा डॅडच्या नात्यावरचा जियाचा गाढ विश्वास पाहून हिच्याही मनी चलबिचल. हिच्या हलक्याशा हुंकारासोबत लव्ह you म्हणत जियाने मिठी घट्ट केलीच. कोण कोण जातंय जियासोबत ते पाहायला ही बाहेर आली. तर आई वहिनी आवरून तयार. अर्जुनही निघालेला आजोबांसोबत फिरायला त्यांच्या मित्रांकडे.
जियाचं नऊवारीचं काम झालं की आम्ही तिला घरी पोहोचवतो आणि आर्याला घेऊन येतो. रीमाजींनी बोलावलंय, महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणाल्या. आईचं शांत आणि तितक्याच गंभीर स्वरात सांगणं हिच्या काळजात चर्र. बरं. काळजीत नजर झुकवत मान डोलावली तिने. सर्वांना निरोप देत आत आली. घर रिकामं. सोफ्याच्या कोपऱ्यात बसत खिडकीतून दूरवर पाहिलं. पावसाची भुरभुर होतीच, गारवाही, सुंदर वातावरण, पण मन रमेना. मम्मीजींना काय बोलायचं असेल? राजीवनी सर्व काही सांगितलं असेल का? मम्मीजी पापाजीही दुखावले गेले असतीलच. आमच्या दोघांचं हे असं विचित्र वागणं, तडकाफडकी निर्णय. माझंही चुकलंच. काल जियाला समजावताना जरा घाईच केली मी बोलायची. लग्न न करण्याचं सजेशन. राजीव, जियाच्या शब्दांनी तुम्ही दुखावले गेलात, पण तुमचा राग माझ्यावर होता. काही क्षणांपूर्वी तुमच्यासोबत आयुष्याची स्वप्ने रंगवणारी मेघा अचानक असं कसं म्हणते? लग्न नाही करणार असं कसं सुचवते? पण तुम्हीही थोडं समजून घ्यायचं ना. थोडं सबुरीने शांतपणे बोलून आपण जियाला कालच समजावलं असतं तर आज सर्वजण सोबत असतो. असं घराच्या कोपऱ्यात एकेकटं कुढत बसणं असंही होतंय. राजीव, यायचं ना तुम्ही आर्याला घेऊन. इथे जियाशी बोलणं झालं असतं, आपल्यातला अबोलाही मिटला असता ना. अहो राजीव, कुठे आहात? मनातली आर्त हाक पोहोचेल का त्याच्यापाशी? गुडघ्यावर डोकं टेकवून डोळे मिटून घेतले. स्टडी रूमच्या खुर्चीला मागे डोकं टेकवून डोळे मिटलेले. अस्वस्थ हृदयाला सावरण्यास हात घडीत घट्ट बांधलेले. दीर्घ श्वासासोबतच तिची हाक कानात, अहो राजीव. अन खाडकन डोळे उघडलेच. मेघा. गर्रकन वळत सभोवार पाहिलंच. पुस्तकांची कपाटं अन मधोमध तो एकटा. गच्च डोळे मिटत, डोकं हलवत तिच्या विचारातून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न. अन आता लक्ष गेलं दाराकडे. Rajiv sir, may I come in? Want to show you something. प्रधानांच्या ऑफिसमधील ज्युनियर आर्किटेक्ट दारात. केसातून हात फिरवत, चेहरा पूर्ववत गंभीर करत त्याला डोळ्यांनीच आत यायचा इशारा केला आणि हातातील लॅपटॉप राजीव समोर ठेवत त्याने बोलायला सुरुवात केली.
मेघाने तयार केलेल्या डिझाईनमधील काही बदल तो सुचवत होता. शेड कार्ड समोर ठेवलेलं अन दोन रंगांपैकी एक फायनल करा हे सांगत होता. पडदे आणि इतर फर्निशिंगच्या शॉपिंगसाठी तुमच्यापैकी कुणीतरी सोबत असावं अशी त्याची सूचना. राजीव पहिल्यांदाच लक्षपूर्वक ते बेडरूमचे डिझाईन पाहत होता, मेघाने निर्माण केलेलं. त्या दिवशी तिच्या फक्त जवळ असण्याच्या अनुभवाच्या नादात डिझाईनला महत्त्व दिलंच नव्हतं. आणि आता तो आर्किटेक्ट जे काही सांगत होता त्यातलं बरंचसं डोक्यावरून जात होतं. I suggest you should discuss with my wife. She has created this design and आमच्या रूममधील सर्व काही त्यांच्या पसंतीप्रमाणे असावं असं आम्ही ठरवलं आहे. घाईतच बोलून गेला. That's great sir, मी मॅमशी बोलतो अँड will finalise सून, असं म्हणत तो लॅपटॉप उचलून निघून गेला. पण हा आत्ता भानावर. What did I say? My wife? आमची बेडरूम? मी काल डिसाईड केलं सगळं कॅन्सल करायचं अँड आत्ता मी आमच्या बेडरूमचं इंटिरियर डिस्कस केलं. ती बेडरूम जिथे मेघा माझ्यासोबत राहणार की नाही I don't know. God, now he will call Megha. Already problems काय कमी आहेत का? आता हा नवीन प्रॉब्लेम. साक्षात्कार होऊन त्याचा फोन नंबर डायल केला. नंबर व्यस्त है. धावतच स्टडी रूम बाहेर आला आणि लिव्हिंग रूममधील दृश्य पाहून पाय थबकलेच. आई, मधुरा वहिनी, what happened? अजूनही कपाटच आवरत होती. आर्याचं झालं, आता स्वतःच्या कपाटातील सामानाला बेडवर पसरवलेलं. फोनची रिंग, पण पसाऱ्यात मोबाईल सापडेना. अस्वस्थपणे एक एक साडी, ड्रेस उचलत होती, दूर टाकत होती. राजीव, तुम्ही कॉल करताय ना? मला माहीत आहे, माझ्याशी बोलल्याशिवाय नाही राहू शकत तुम्ही. अन लाल ओढणीखाली पालथा पडलेला फोन उत्सुकतेने हातात घेतलाच. प्रधान आर्किटेक्ट कॉलिंग असं पाहून क्षणभर हिरमोड, पण तेवढंच कुतूहलही. उचलून हॅलो म्हणता क्षणी तिकडून ज्युनियर आर्किटेक्टने बोलायला सुरुवात केली. ती बुचकाळ्यात. तो प्रश्न विचारत होता, ती उत्तरं देत होती. सुचवलेले काही बदल मान्य केले, काहींवर ती अडून होती. वॉलपेपर डिझाईन तेच हवे आहे हे हट्टाने सांगितले. सॉफ्ट फर्निशिंग घेण्यासाठी शनिवारी भेटू हेही ठरवले. एक मिनिट, आर you sure तुम्ही हे मिस्टर मेहरांशी डिस्कस केलं?
तिने काहीसे घाबरतच विचारले. Yes ma'am, he said my wife will finalize everything. त्याने thanks म्हणून फोन बंद केला, पण ती अचंबित. माय वाईफ म्हणाले राजीव? काय चाललंय का यांचं? दुसऱ्यांसमोर दिखावा करायचा आणि आमच्याशी भांडायचं. मला साधा एक फोन नाही आणि आमच्या बेडरूमचं डिसिजन मी फायनल करू का म्हणून? मला काही दुसरे उद्योग नाहीत का? त्याच्यावरचा राग पुन्हा कपड्यांवर. चापून चोपून घड्या, इतक्या कडक की इस्त्रीची गरजच नाही. मॉम, रिधिमा, आई आणि मधुरा वहिनी सोफ्यावर निवांत बसून छानपैकी बोलत होत्या. चौघींच्या गप्पांचे विषय साड्या, दागिने, लग्नाची तयारी. काही वेळ तो दुरूनच पाहत होता. काल जे काही घडले त्याने एक प्रकारचे अवघडलेपण होते त्याच्या मनात. पण आईंना न भेटता परत फिरणेही योग्य वाटेना. समोर जात हात जोडून नमस्कार केलाच. त्यांनीही हलकसं हसत आशीर्वाद दिला. आईही शांत अन तोही. काय बोलावे सुचेना. पण बोलायला थांबला नाहीच तिथे. मेघा आणि जिया कुठे आहेत? नजर भिरभिरत आता शोधत होती दोघींना. किचनमध्ये डोकावून झाले. बाहेर बागेतही नाहीत, गेस्टरूममध्येही नाही आणि पावलं जिन्याकडे वळली. देखा, मेघा को ढूंढ रहा है. मम्मीजी आईच्या कानात कुजबुजत खुदकन हसल्या. हो, तुझ्याशी जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. तिकडे मेघाचेही तेच सुरू आहे. सकाळपासून पन्नास वेळा फोन पाहून झाला आहे. कसे संसार करणार हे दोघे त्या परमेश्वरालाच माहीत. आईने हात जोडलेच. जिया घरात आल्या क्षणी आर्या तिला हात धरूनच वर घेऊन आली. बेडवर बसवलं अन समोर हाताची घडी घालून उभी. ठाम रोखून जियाकडे पाहत होती अन जिया गडबडलेली. जिया, मला सगळं कळलंय, तू जे काही डॅड आणि मम्माला बोलली ते. काहीशा रागातच आर्याचा सवाल. सॉरी आर्या, मोठी मिस्टेक झाली. सूर रडवेला. आपण मोठी बहीण असूनही असे कसे चुकीचे वागलो? मन खात होतेच. येस, खूप मोठी मिस्टेक. आपल्या दोघींमध्ये तू जास्त हुशार आणि समजूतदार आहेस. मला पटकन राग येतो तुला माहीत आहे. तू नेहमी मला समजावते, भांडण करण्यापासून अडवते. मायराकडे लक्ष द्यायचं नाही असं आपण ठरवलं ना? प्लीज असं पुन्हा करू नको. मम्मा डॅड दोघंही हर्ट झाले ना? आर्याचा स्वर आता समजावणीचा. जिया काही बोलणार तेवढ्यात दाराकडे लक्ष गेलं. दारात डॅड. दचकलीच. नजर खाली, हाताची चुळबुळ. डॅड चिडणार आहे, पण मी खाईन त्याचा ओरडा. भीतीने डोळे अर्धवट बंद झालेच होते की तितक्यात स्वीटू, डॅडची प्रेमळ हाक. हलकसं हसत हात फैलावून मिठीत घेण्यास समोर उभा डॅड अन बेडवरून तडक खाली उतरत डॅडच्या कुशीत शिरलीच. तिचे हलकेसे हुंदके. सॉरी डॅड असं म्हणत घट्ट झालेली मिठी अन तिच्या लांब सडक केसांवर प्रेमाने हात फिरवणारा डॅड, तिला शांत करणारा. आर्या जवळच उभी. कम आयु. तिलाही मिठीत घेतलेच. समाधानाने दोघींच्या कपाळावर ओठ टेकवत तोही खुश. डॅड अन प्रिन्सेसचे सूर तर जुळले, पण हा आनंदही अपूर्ण होता तिच्याशिवाय. मेघा, तुम्ही का आला नाहीत? I was waiting. मला वाटलं तुम्ही जियाबरोबर येणार and we could spend some time. मलाही बोलायचं आहे. बागडत घरी आलेल्या आर्याच्या मागे मागे घुटमळत मेघाचे प्रश्न. कालपासून तिथे काय झालं हे जाणून घ्यायची धडपड. आर्याही हुशार. काव्या, कबीर, सिम्बा, दादाजी, दादीजी, रिधिमा बुवा, गौरव अंकल, अगदी एकन एक व्यक्तीबद्दल बडबड केली. सिक्रेट होत्या त्यात डॅड अन तिच्या गप्पा. डॅडबद्दल तोंडातून ब्रही काढेना अन मेघाची तळमळ वाढलेली. जेवून आता झोपण्याची वेळ येऊन ठेपली तरी पठ्ठी डॅडबद्दल काहीच बोलेना आणि हिला सरळ सरळ विचारता येईना की डॅड कसे आहेत. आर्या, बाकी सगळं ठीक ना? हा प्रश्न दहाव्यांदा विचारत होती. स्कूल बॅग चेक करण्याच्या बहाण्याने रूममध्येच घुटमळणारी ती. Yes mamma, everything is just perfect. मी झोपू का? उद्या स्कूल आहे. डोक्यावरून पांघरून घेतले अन मेघासाठी विषय तिथेच संपला. गुड नाईट म्हणत तिच्या कपाळी ओठ टेकवत एक उसासा टाकतच बाहेर आली आणि चादरी आड आर्या खुदकन हसली. डॅड आणि माझं बोलणं मी कुणालाही सांगणार नाही. ते आमचं सिक्रेट आहे. डॅडना प्रॉमिस दिलंय मी. Love you dad. दार लोटताना चादरी आड लपलेल्या आर्याकडे पाहत नाक मुरडलेच. जसे डॅड तशी डॉटर. छळकूट आहेत दोघंही. ते माझ्याशी एक शब्दही बोलायला तयार नाही आणि ही शेकडो शब्द बडबडली पण त्यांच्याविषयी काही सांगायला तयार नाही. माझी जियाच गोडुली आहे, पण तिनेही काहीच कळवलं नाही. मला वाटलं फोन करेल ती डॅडशी बोलली की, पण जिया बोलली असेल का? आणि हे शांतपणे ऐकून घेतील ना? देवा, माझ्या जियाच्या पाठीशी उभा राहा. त्या खडूसजी, चिडका कांदा, ज्वालामुखी, मेहराजींना शांत ठेव.
आणि तो होताच शांत, जवळ बसलेल्या जियाबरोबर गप्पा करत. आर्या घरी गेली आणि हेच दोघे होते एकमेकांना सोबत. कालपासून मम्माने कशी काळजी घेतली, एका शब्दानेही नाही ओरडली, फक्त नीट समजावून सांगितलं. मम्माविषयी बोलताना डोळे भरून आलेच. डॅड, मम्मा जास्त हर्ट झाली कारण मी तुझ्याबद्दल असा विचार केला. मी तुला दुखावलं म्हणून तिला वाईट वाटलं. हो, आणि मला राग आला कारण तू तुझ्या मम्माबद्दल असं बोलली. ती मम्मा जी माझ्यापेक्षाही तुझ्यावर जास्त प्रेम करते, लाड करते, तू खुश राहावं म्हणून धडपडते, तुझी छोट्यातली छोटी विशही पूर्ण करते, तुझ्यासाठी माझ्याशी पण आर्ग्यू करते. मी कितीही चिडलो तरी ती शांत राहते, समजावून सांगते. मेघाच्या कौतुकात उच्चारलेल्या शब्दागणिक स्वतःच स्वतःला जाणीव होत होती. आपल्याच विचारात हरवत अचानक शांत झाला, पण जिया बोलतच होती. वेगळीच आहे ना आपली मम्मा, ऑलवेज स्वतःच्या आधी दुसऱ्यांचा विचार करते. मला सिक्युअर वाटावं म्हणून लग्नाला नाही म्हणाली, पण ते सांगताना रडत होती, कारण शी लव्ज our family. आपण सगळ्यांनी एकत्र असावं ही तिचीही विश आहेच ना, जशी तुझी विश आहे, हो ना डॅड? कुशीत शिरून एक एक शब्द हळूवार डॅडचा अंदाज घेत त्याला कन्व्हिन्स करणं. काय? डॅड, सी, आता सगळं काही सॉर्ट आउट झालं. मम्मा आणि तू दोघांनी मला माफ केलं. आता तुम्ही दोघे लग्न करणार ना? केविलवाणा प्रश्न, पण तो गोंधळात. लग्न कॅन्सल करण्याचा मूर्खपणा त्याच्या नावावर नोंद झालेला आणि आता उपायही त्यालाच शोधणे भाग होते. What about mamma? नजर चोरतच विचारलं. ती जियाजवळ काही बोलली का हे जाणून घ्यायची उत्सुकता. डॅड, लग्न तू कॅन्सल केलं, मम्माने नाही. बसल्या बसल्याच तिचे कमरेवर हात गेलेले आणि त्याच्या कपाळाला आठ्या. मम्माची लॉयर, डार्लिंग डॉटर. किती जोरात ओरडला तू, माझ्याबरोबर ती पण घाबरली, रात्री रडली पण असणार. बिचारी माझी मम्मा, ऐकून घेतलं सगळं. मम्मा तुला असं ओरडून बोलली तर चालेल का? डॅड, एवढं नको ना चिडत जाऊ. मम्मा शांतपणे ऐकून घेते म्हणून तू सारखं ओरडून बोलायचं का? It's not good behaviour dad. पुन्हा असं करू नको आणि माझ्या मम्मावर असं बिलकुल ओरडायचं नाही. डॅडला ठामपणे सांगत रोखून पाहत होती. त्या नजरेत राग नव्हता, पण मम्मासाठी दुःख साचलेलं. एकेकाळी लेकीवर योग्य संस्कार व्हावेत म्हणून धडपडणारा डॅड आज तीच लेक डॅडला आरसा दाखवत होती. गुड बॅड बिहेवियरवर लेक्चर देत होती. मम्मा डॅड दोघेही समान, मग जे वागणं मम्मासाठी अयोग्य ते डॅडसाठीही अयोग्यच. त्यालाही त्याचं वागणं सुधारण्याची गरज आहे हे निक्षून सांगत होती.
सॉरी स्वीटू. तिला जवळ घेत प्रेमाने थोपटलं. आज लेकीने डोळ्यात चांगलंच अंजन घातलेलं. Dad, you should say sorry to mamma. डॅडपासून दूर होत त्याच्याकडे थेट पाहतच समजावणं. नजर झुकवत मान डोलवतच जियाला होकार तर दिला. मनात संभ्रम. कसं म्हणायचं सॉरी? आर्याकडून कळलेल्या गोष्टी अन आता वहिनीशी गप्पा. सर्व काही लग्नाबद्दलच. इन्व्हिटेशन कार्ड्स, साड्यांची तयारी, ब्युटिशियनची अपॉइंटमेंट, मेहंदी आर्टिस्टचे बुकिंग. वहिनी एक एक सांगत होती अन हिच्या मनावरचं दडपण वाढत होतं. राजीवनी निर्णय बदलला? मला कसे काहीच माहीत नाही? मेघा, तुझ्या सासूबाई आणि रिधिमा दोघीही खूप हौशी आहेत. कसलं भन्नाट प्लॅनिंग केलं आहे. तुझ्या सर्व हौशी मौजी पूर्ण करणार असं म्हणाल्या. You are lucky. मम्मीजींनी ठरवलेला एक एक कार्यक्रम सांगताना मधुरा भारावून गेलेली. ही आपलं हलकसं हसत ऐकत होती. काय उत्तर द्यावं काहीच कळत नव्हतं. मम्मीजी गोडच आहेत ग, पण ते आहे ना माझं भलं मोठं कडू कारलं. सगळ्यांच्या आनंदावर पाणी फिरवून स्वतः मात्र मजेत. आणि निर्णय जरी बदलला असला तरी मला कळवायची काही आवश्यकताच नाही ना. आपणच चिडायचं, आपणच ओरडायचं, हवे तसे निर्णय घ्यायचे, हवे तेव्हा बदलायचे आणि बाकीच्यांनी फक्त ॲडजस्ट करायचं. तुझे अहो घरी होते, तू आमच्यासोबत नव्हतीस तर शोधत होते. I guess he is missing you. कानात हळूवार कुजबुजत मधुराने खांद्यावर थोपटले. क्षणभर आनंदात डोळे हसले, पण पुन्हा रागाचा मुखवटा पांघरलाच. काही मिस करत नाहीत. एवढं असतं तर एक फोन कॉल केला असता. त्यांना फक्त भांडता येतं माझ्याशी. फणफणतच बोलणं अन आई दारातच उभी. मेघा, तूही काही कमी नाहीस ना. वाद घालण्यात तुझाही हात कुणीही धरू शकत नाही. मीच कितीदा तुझ्यासमोर हात टेकलेत. पण अगं तो नवरा आहे, सतत त्याच्याशी वाद घालायलाच हवेत का? माझाच मुद्दा खरा. हा हटवादीपणा सोड आता, थोडं नमतं घ्यायला शिक मेघा. आणि इथून पुढे आईचं ठेवणीतलं लेक्चर. सुखी संसाराची गुरुकिल्ली. राजीवसारखा नवरा, मेहरासारखं कुटुंब, सोन्यासारख्या दोन मुली, तू कशी नशीबवान आहेस हे पटवून देण्यात आई व्यस्त. आणि राजीव चिडला आहे तर चूक नक्कीच आपल्या लेकीची असणार यावर आईचा ठाम विश्वास. आणि मेघा डोळे मिटून डोकं गच्च धरून बसलेली. आज खूप दिवसांनी आईचा ओरडा. होऊ दे तिच्याही मनाचं समाधान. कुणाला काहीच बोलायचं नाही हे तिने पक्कं ठरवलेलं.
आईचं बोलून झालं. समजलं ना मेघा? जरासा जरबेतच आईचा प्रश्न. होकारार्थी मान हलवत थंड नजरेनेच आईकडे पाहिलं. आजच्या दिवसाचा बोलणी खाण्याचा कोटा संपलेला. आता काहीच करावंसं वाटत नव्हतं. तिनेही डोक्यावरून पांघरूण घेतलं आणि सरळ झोपून गेली.